नमस्कार मैत्रिणींनो, Rohini Jewellery Collectionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कानातले आणि नथीचं कलेक्शन. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. मी तुम्हाला लवकरात लवकर शो करते. हे बघा, सुंदर असे हे कर्णफुलं असणार आहे, बघू शकता तुम्ही. मायक्रो पॉलिशमधले आहे. प्राईस असणार आहे फक्त शंभर रुपये. त्यानंतर झुमकी असणार आहे, बघू शकता. प्राईज असणार आहे फक्त एकशे वीस रुपये. हे पहा, हे मोती अगदी व्यवस्थित पॅक केलेले आहेत. प्राईज असणार आहे फक्त एकशे वीस रुपये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. ही एक डिझाईन आहे, त्यामध्ये प्राईज असणार आहे फक्त एकशे वीस रुपये, फक्त एकशे वीस रुपये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या काढायचा आहे आणि व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे. बघू शकता, प्राईज असणार आहे याची एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये. एकशे वीस रुपये. एकशे वीस रुपये. सुंदर असे हे झुमके असणार आहे, बघू शकता मैत्रिणींनो, खूप सुंदर आहेत. प्राईज असणार आहे एकशे वीस रुपये. याची देखील प्राईज असणार आहे एकशे वीस रुपये. त्यानंतर आपल्याकडे हे फॉर्मिंगचे आहेत वन ग्रॅम गोल्डमधले. याची प्राईज असणार आहे तीनशे रुपये, तीनशे रुपये. तुम्हाला याची बॅक साईड सुद्धा दाखवते मी. आपले जशी सोन्याच्या कानातल्यांना झुमक्यांना जशी ठेपी असते तशीच याला देखील ठेपी आहे. हे बघा अशी, ठीक आहे. याची प्राईज असणार आहे तीनशे वीस रुपये, सॉरी तीनशे रुपये. तर चाळीस रुपये प्राईज असणार आहे फक्त चाळीस रुपये. सुंदर अशी ही मोराची डिझाईन केलेली आहे. प्राईज असणार आहे फक्त चाळीस रुपये. इयर कफ असणार आहे मैत्रिणींनो, हे खूप सुंदर याची पॉलिश आहे. याची प्राईज असणार आहे फक्त तीनशे रुपये. प्राईज असणार आहे तीनशे रुपये. मायक्रो गोल्डमधले आहे हे. प्राईज असणार आहे फक्त तीनशे रुपये. बॅक साईड पण बघते बघू शकता तुम्ही, तुम्हाला शो करते. प्राईज असणार आहे फक्त तीनशे रुपये. आता तुम्हाला आपलं आहेत याचे जे स्टोन आहे ते चेंज होतात. हे पहा, त्यासोबत तुम्हाला जवळजवळ पाच ते सहा कलरचे स्टोन एक्स्ट्राचे भेटतात. हे जे आतला जो स्टोन दिसत आहे तो तुम्ही चेंज करू शकतात. हे बघा, याची प्राईज असणार आहे फक्त एकशे वीस रुपये. प्राईज असणार आहे फक्त एकशे वीस रुपये. त्यानंतर तुम्हाला सुंदर असं नथीचं कलेक्शन दाखवते. बघा, सुंदर अशी ही नथ असणार आहे. प्राईज असणार आहे फक्त एकशे चाळीस रुपये. प्राईज असणार आहे एकशे चाळीस रुपये. तुम्हाला जी हवी असेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हे बघा, ही देखील सुंदर अशी नथ येणार आहे. याचा ता तारही तुम्ही बघू शकता किती ब्रॉड आहे. प्राईज असणार आहे फक्त एकशे वीस रुपये. सुंदर अशी ही डिझाईन असणार आहे. प्राईज असणार आहे फक्त दीडशे रुपये. प्राईज असणार आहे फक्त दीडशे रुपये. बघू शकता मैत्रिणींनो, यावर सुंदर अशी मोराटी मोराच्या पिसाची डिझाईन केलेली आहे. स्टोन आहे हा. याची प्राईज असणार आहे दोनशे रुपये. एकशे वीस रुपये. हे देखील प्राईज असणार आहे एकशे वीस रुपये.
हे पहा, अशा पद्धतीने छोट्याशासुद्धा आहेत आपल्याकडे, नाजूक अशा. प्राईज असणार आहे सत्तर रुपये. अहोची देखील नथ आहे आपल्याकडे. प्राईज असणार आहे एकशे चाळीस रुपये. ही देखील सुंदर अशी मायक्रो मायक्रो पॉलिशमधली नथ आहे, बघू शकता तुम्ही. स्टोन आहे याला एडी एडीचे. याची प्राईज असणार आहे एकशे वीस रुपये. त्यानंतर तुम्हाला प्युअर कॉपरचे असे मी इयरिंग शो करते. अगदी प्रीमियम क्वालिटीचे हे इयरिंग असणार आहेत. प्रीमियम क्वालिटीचे इयरिंग आहेत, बघू शकता. प्राईज असणार आहे तीनशे वीस रुपये. बॅकसाईडसुद्धा शो करते, तुम्ही बघा. प्राईज असणार आहे तीनशे वीस रुपये. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. सुंदर अशी ही लक्ष्मीची प्रतिमा असलेले हे इयरिंग आहेत. याची प्राईज असणार आहे साडेतीनशे रुपये, तीनशे वीस सॉरी तीनशे पन्नास रुपये, साडेतीनशे रुपये. प्युअर कॉपरमध्ये आहे मैत्रिणींनो हे. याची प्राईज असणार आहे तीनशे रुपये. प्राईज असणार आहे दोनशे रुपये. प्राईज असणार आहे दोनशे रुपये. हे सर्व जे इयरिंग आता दाखवले तसे प्युअर कॉपरमध्ये आहे मैत्रिणींनो, अतिशय प्रीमियम क्वालिटीचे आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचे आहे, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि नवनवीन कलेक्शन बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायचे आहे. Thank you.